बरेच वर्षाची कोल्हापूरवासी मागणी होती ते मुंबई हायकोर्टचं बेंच कोल्हापूरचं सुरू होते त्याचा मना अतिशय मनापासूनचा आनंद कोल्हापूरवासी सातारावासी सांगलीवासी आमचे सोलापूर असेल किंवा इकडं सिंधुदुर्ग असेल रत्नागिरी असेल तर सगळ्यांनाच आहे अनेक त्याच्याबद्दल लढे झाले सत्याग्रह झाले आंदोलन झाली परंतु त्याला यश आलं आता काही जण तर त्याच्यातले हयात पण नाही आहेत पण निश्चितपणे त्यांनी जो काही इतक्या दिवसाचा लढा त्यांच्या काळामध्ये दिला त्याला एक चांगल्या प्रकारचं यश आलं चीफ जस्टिस स्वतः साहेबांनी त्याच्यामध्ये अतिशय चांगली भूमिका घेतली त्या गोष्टीचं समाधान आमच्या राज्यातल्या तमाम सहकाऱ्यांना आहे आम्हाला सगळ्यांना उद्याच्याला बरेच जण येतील मला वाटतं चीफ जस्टिस आजच मुक्कामाला येणार आहेत आणि बाकीचे पण सगळेजण आम्ही त्या कार्यक्रमाला असू एक चांगला कार्यक्रम आणि ह्याच्यामुळं कोल्हापूर शहराला एक वेगळं आगळं महत्व प्राप्त होईल कारण नाही म्हटलं तरी एवढे मोठ्या प्रमाणावर इथं मॅट्र चालतात लोकांचं येणं जाणं चालतं आजूबाजूच्या जिल्ह्यातले पण लोक त्यानिमित्ताने येणार लॉयर लोक मोठ्या प्रमाणावर इथं त्या ठिकाणी राहणार अशा पद्धतीनं आहे आणि बाकीचे कोल्हापूर परिसरातली जी विकासाची कामं आहेत मी मला वाटतं पुढच्या पंचवीस तारखेला सोमवारी येणार आहे त्यावेळेस मी आढावा बैठक मी आत्ताच कलेक्टरांशी पण बोललो मला मुशिरुफांनी पण विनंती केली आणि आमच्या चीफ आयुक्तांना पण कमिशनर राहायला सांगितलं कॉर्पोरेशनच्या की मी त्यावेळेस येतो आणि मग त्यावेळेस सगळ्याचा आढावा जे काही आपण करता करतोय संदर्भातलं बाबा काय काय चाललं आहे कुठं काही राज्याच्या स्तरावर कुठल्या काही परवानग्या देणं बाकी आहे का निधीची कुठली काही उपलब्ध कमतरता आहे का वगैरे या सगळ्याचा आढावा घेतला जाईल त्याच्यातनं जे प्रश्न अधिक गतीनं मार्गी लागणं गरजेचं आहे ते लावण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या प्रशासनाला विश्वासात हो करू राष्ट्रवादी पक्ष सुनील तटकरेने पक्षात काय करावं हे बाकीच्या सल्ला द्यायची गरज नाही त्यांनी त्यांच्या पक्षाचं बघावं काही काही काय झालंय एखाद काहींना असं वाटायला लागलं की आपण फारच मोठे नेते झालो आणि सगळा मक्ता त्यांनाच दिलाय महाराष्ट्राचा असं वागायला लागले काही जण ठीक आहे त्याचा त्याचा तो अधिकार आहे परंतु ज्यांनी त्याने आपला पक्ष सांभाळावा इतर पक्षांच्यामध्ये नाकोपसायचं सा कारण नाही धन्यवाद